नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज माझं आवरलंय, थोडंसं काम राहिलंय घरातलं, पाहुणे आले होते त्याच्यामुळं काम राहिले आणि मला पण जायचं आहे बाहेर, तर मला आज व्हिडिओ बनवता आला नाही. तरी पण मी एवढ्या गडबडीतून प्रयत्न करते एक दोन मिनिटाचा व्हिडिओ बनवण्याचा. तर बघा, पसारा तर एवढा पडलाय की आता मी तुम्हाला दाखवू पण शकत नाही, एवढा पसारा पडलाय. तर आता मी चालले गावात, थोडीशी मला खरेदी करायची आहे आणि साड्या पण घ्यायच्या होत्या मला दोन तीन. तर मी चालले, माझं आवरलं आहे. आता सिद्धीचे पप्पा येतील, रिद्धीला पण घेऊन जायचं आहे. आज शनिवार आहे, मुली आल्या शाळेतून, थोडा वेळ झाला आणि आता निघाले मी. तर बघा माझा पसारा किती पडला आहे, तुम्ही बघा. आणि हे बघा, मी थोडंसं सामान पण आणलंय रक्षाबंधनसाठी विकण्यासाठी बघा, पण मी आता हे तुम्हाला नाही दाखवणार. जर वेळ भेटला तर मला मी तुम्हाला उद्या दाखवल, नाहीतर मग हे सिद्धीच्या पप्पांचं आहे बघा, ते चाललेत आता घेऊन विकायला. बघू वेळ भेटला तर दाखवते, नाहीतर नाही. हे बघा, असे दोरे आणलेत बघा, असे दोरे आहेत, हे असे काळे दोरे हातात बांधायचे आहेत बघा. स्टेशनरी सामान आहे ह्याच्यात थोडंसं अजून बघा, असे आहेत काळे दोरे आहेत. लय आहे सामान भरपूर, पण आता मला नाही वेळ, मी चालले आता बाहेर जरा. बघू आल्यावर वेळ भेटला तर दाखवते मी तुम्हाला. बघा असं आवरलंय माझं. मी एक दोन गाणे पण बनवलेत आता. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज मला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा असा माझा राडा चालू आहे. प्लीज मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज.
मी खूप गरीब आहे.
सिद्धी बघा आमची काय म्हणते इकडे. सिद्धी म्हणते आमची सपोर्ट करा आम्हाला.
आम्हाला सपोर्ट करा, आम्ही
आम्ही गरीब आहे. नसते तसं म्हणायचं.
आम्हाला सपोर्ट करा,
आम्ही प्रयत्न करतो म्हणा व्हिडिओ बनवण्याचा.
आम्ही प्रयत्न कर हो.
आणि आम्ही
बघा रिद्धीला पण
आणि आम्ही
आता दोन व्हिडिओ काढले ते लय मस्त काढले ते. आणि हा
रिद्धीने शूट केले बघा. तर रिद्धीचा व्हिडिओ बघा तुम्ही कसा वाटतंय.
हा दोन व्हिडिओ काढले ती, त्याच्यामधला अं, कुठला आवडला जास्तीत जास्त ते सांगा.
हां जास्त हां
कमेंटवर सांगा.
हा फॉलो करा,
पाणी भरलं, पाणी भरलं का? हां बघा ही काय म्हणते बघा, ऐका. हां म्हण.
सपोर्ट करा, सबस्क्राईबर करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
हां सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि कमेंट छान छान करा आम्हाला, म्हणजे पुढचा व्हिडिओ आम्हाला अजून जरा छान बनवावं वाटेल मला.
हा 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 आणि आमची पहिली पेमेंट आली की आम्ही नक्की तुम्हाला एक ब्लॉग बनवून नक्की पाठवता.
हां दाखवू म्हणा.
हा
हां
आणि आम्ही आम्ही खूप प्रयत्न करतोय, आम्हाला आम्ही छान व्हावं, खूप छान दिसावं त्याला, म्हणून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब, लाईक,
<laughs>
आणि आमची पहिली पेमेंट तर तुमच्यामुळेच यायला पाहिजे, नक्की करताल ना?
शेअर नक्की करा.
बाय बाय मंडळी.
बाय बाय मंडळी. बघा काय पण बोलतात बघा पुरी माझ्या.